गोंगाट त्रासदायक पण उपयुक्त. नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूला असलेला गोंगाट नेहमी आपल्याला त्रास देतो, गोंधळवतो, थकवतोही. पण कधी आपण स्वतःला विचारलं आहे का की हा गोंगाट नेहमी वाईटच असतो का? घरात मुलांचा गोंगाट असतो, हसणं, खेळणं, कधीकधी भांडणंही. तो अनेकदा त्रासदायक वाटतो. पण एक दिवस घर पूर्ण शांत असेल तर मनात पहिला प्रश्न उठतो, सगळे कुठे गेले? कारण गोंगाट म्हणजे घराचं जिवंतपण. बाजारातील आवाज, रस्त्यावरील हॉर्न, दुकानदारांची लगबग हेही तात्पुरता त्रास देतात. पण हाच गोंगाट सांगतो की व्यवहार चालू आहेत, लोक कामं करत आहेत आणि अर्थात खरे तर जग पुढे जात आहे. शांतता नेहमी सुखद असतेच असं नाही, कधी ती भीती देखील देऊन जाते. शाळा कॉलेजातील विद्यार्थ्यांचा गोंगाट शिक्षकांना कधी त्रास देतो, पालकांना कधी चिंता आणतो. पण हाच आवाज म्हणतो, येथे एक नवी पिढी वाढत आहे, शिकत आहे, जगण्यासाठी स्वतःला घडवत आहे. आणि मित्रांनो, सर्वात मोठा गोंगाट तो म्हणजे मनातील गोंगाट. तुमच्या विचारांचा, चिंता, आशांचा, स्वप्नांचा. कधीकधी हा मनातील आवाजच जास्त होतो. पण हाच गोंगाट आपल्याला नवीन निर्णय घ्यायला, नवीन दिशा शोधायला भाग पाडतो. मन जिवंत आहे, विचार कार्यरत आहेत, याचं हेच चिन्ह. गोंगाट त्रासदायक आहे, पण जिथे गोंगाट आहे तिथे जीवन आहे, चलनवलन आहे, वाढ आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा गोंगाट जाणवेल तेव्हा एक क्षण थांबा आणि स्वतःला सांगा, हा आवाज म्हणजे जीवन, हा आवाज म्हणजे हालचाल. मित्रांनो, शांतता सुंदर आहे, पण योग्य वेळी मिळालेला गोंगाट आपल्याला जगण्याची ताकदही देतो. धन्यवाद.